बातमी भाजपाच्या गोटातून. मुंबई अध्यक्षपदावरून भाजपात रस्सीखेच सुरू आहे. प्रवीण दरेकर आणि अमित यांच्या नावाची सध्या चर्चा आहे. महापालिका निवडणूक शेलारांच्याच नेतृत्वाखाली होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. निवडणूक व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी शेलारांची निवड करण्यात आली आहे. तर महापालिका काबीज करण्यासाठी आशिष शेलार आवश्यक असल्याचं पक्ष नेतृत्वाचं मत असल्याचं विश्वसनीय सूत्रांनी Jai Maharashtra ला माहिती दिली आहे. आणि आपण पाहतोय सध्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा आता तयारीला लागलेली आहे. मुंबई अध्यक्षपदावरून भाजपात रस्सीखेच असल्याचं दिसून येत आहे. प्रवीण दरेकर आणि अमित साटम यांच्या नावाची सध्या चर्चा आहे. दरम्यान महापालिका निवडणूक शेलारांच्याच नेतृत्वाखाली होण्याची शक्यता आहे, कारण शेलारांचा मराठी चेहरा आणि मराठा चेहरा म्हणून अशी ओळख आहे. त्यामुळे आता मराठी हिंदी वादावरून त्यांची निवड म्हणजे ती त्यांचं हे स्थान महत्त्वाचं आहे. निवडणूक व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी शेलारांची निवड करण्यात आली आहे. महापालिका काबीज करण्यासाठी आशिष शेलार आवश्यक असल्याचं पक्ष नेतृत्वाचं मत असल्याचं विश्वसनीय सूत्रांनी Jai Maharashtra वृत्तवाहिनीला माहिती दिली आहे. दरम्यान अद्यापही मुंबई अध्यक्षपदी भाजपच्या मुंबई अध्यक्षपदी आशिष शेलारच आहेत ते. त्याचबरोबर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचं हे पद महत्त्वाचं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, मुंबई अध्यक्षपदावरून भाजपात रस्सीखेच असल्याचं दिसतंय. प्रवीण दरेकर आणि अमित साटम यांच्या नावाची सध्या चर्चा आहे. मात्र दुसरीकडे आशिष शेलार यांचा मराठा आणि मराठी चेहरा हा महापालिका निवडणुकीसाठी भाजपासाठी तितकाच महत्त्वाचा आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं आज भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदाची नावाची घोषणा होणार आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं जवळपास रवींद्र चव्हाण यांचं नाव हे निश्चित झालेलं आहे. पण आपण अद्यापही बघितलं तर मुंबईमध्ये मुंबई भाजप अध्यक्ष नावावरती आपण रसिकच पाहायला मिळत आहे. या ठिकाणी प्रवीण दरेकर आणि अमित साटम यांच्या नावाचीही चर्चा देखील सुरू आहे. पण या ठिकाणी आपण बघितलं तर पुन्हा एकदा आशिष शेलार यांच्या नावाची चर्चा केली जाते. पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हे आशिष शेलार यांच्या नावावरती लढवण्याची शक्यताही द दर्शवली जाते. कारण की आपण बघितलं ज्या प्रकारे मराठी हा वाद हा सुरू आहे आणि त्यामध्ये मराठी माणूस हा कुठेतरी तुटला जाऊ नये यासाठी आपण बघितलं आशिष शेलार यांच्या नावाची घोषणा देखील या ठिकाणी केली जाण्याची शक्यता आहे. पण आपण बघितलं तर निवडणूक निवडणूक व्यवस्थापन निवडणूक व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी आदिश आशिष शेलार यांच्या नावाची घोषणा झालेली आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं तर पुन्हा एकदा आशिष शेलार यांची मुंबई अध्यक्षपदी वर्णी लागते हे पाहणं गरजेचं ठर ठरणार आहे.
जी
कारण की आपण या ठिकाणी बघितलं तर मागे देखील निवडणूक जी झाली ती आशिष शेलार यांच्या नावाखाली झालेली होती. पण पुन्हा एकदा आशिष शेलार यांचं नाव च्या खाली आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतात की हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. पण एका ठिकाणी आपण बघितलं तर काही महिन्यांवरती आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि यावरती आपण बघितलं तर मराठी मा मराठी आणि हिंदी हा मुद्दा सुरू झालेला आहे. त्यामुळे मराठी माणूस कुठेतरी आता ठाकरेंच्या बाजूने ओढत चाललेलं आहे, कारण की दोन्ही ठाकरे एकत्र येणार अशी चर्चाही सुरू आहे आणि त्यामध्ये आता आपण बघतो मराठी मुद्द्यावरून दोन्ही ठाकरे आता आक्रमक देखील झालेले आहेत आणि पुन्हा एकदा मराठी मतासाठी आता साथ घालत आहे आणि त्यावरती आता पुन्हा एकदा भाजपला मोठी ताकद लढवलं लढावी लागणार आहे आणि यासाठी मुंबई महानगरपालिका पुन्हा काबीज करण्यासाठी आपण बघितलं तर या ठिकाणी आशिष शेलारांच्या नावाची वर्णी लागते हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
जी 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 जी
आणखी या ठिकाणी दोघांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. प्रवीण दरेकर यांच्या नावाची चर्चा आणि एका ठिकाणी आपण बघितलं तर अमित साटम यांच्या नावाची चर्चा सुरू आहे.
जी
त्यामुळे मुंबई अध्यक्षपदी कोणाची वर्णी लागते हे आता पाहणं गरजेचं ठरणार आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.